गणित दिलेलं बघा, दूध आणि पाण्याच्या पंच्याहत्तर लिटर मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचे गुणोत्तर चारास एक आहे. दूध आणि पाण्याचे गुणोत्तर तीनास एक बनवण्यासाठी आवश्यक असलेले पाण्याचे प्रमाण काय असेल असा प्रश्न दिलेला आहे. बघा, अशा प्रकारचा प्रश्न तुम्ही दोन पद्धतीने सोडू शकता. एक तर मी पहिले तुम्हाला ट्रिक सांगतो, जी तुम्हाला सुरुवातीला कदाचित कॉम्प्लिकेटेड वाटेल, पण नंतर एकदा तुम्हाला हा कन्सेप्ट समजला तर तुम्ही एकदम सहजतेने हे गणित सोडू शकता. बघा, सुरुवातीला काय होतं, दूध आणि पाण्याचे गुणोत्तर आहे, दूध आणि पाण्याचे गुणोत्तर आहे, ठीक आहे. पाणी किती आहे, चारास एक आहे, चारास एक आहे. नवीन गुणोत्तर किती झालं, तीनास एक झालं, तीनास एक झालं. मग आता तुम्ही ह्याच्यामध्ये काय केलं बघा, चारास एक आहे आणि दूध आणि पाण्याचे गुणोत्तर तीनास एक बनवण्यासाठी आवश्यक असलेले पाण्याचे प्रमाण काय. मग आता ह्या गुणोत्तर होतं, याला असं करण्यासाठी पाणी किती लागेल असं म्हटलेलं आहे फक्त. मग आता तुम्ही काय करत आहात, ह्या मिश्रणामध्ये पाणी ॲड करत आहात. मग दूध हे समान असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, दूध हे समान असलं पाहिजे. पण इथे काय दिसतंय, दूध तुम्हाला दुधाचं कॅल्क्युलेशन बिघडलेलं दिसतंय, इथे चार दिसतंय आणि इकडे तीन दिसतंय. अशा कंडिशनमध्ये काय करायचं, दुधाचं प्रमाण समान करायचं. आता मी यांचा लसावी घेतो, जो की किती असेल, बारा असेल, किंवा ह्या दोघांचा गुणाकार केला तरी चालेल. आता इथे तीनने गुणा म्हणजे काय होईल, इथे बारा लिटर दूध होईल. तर ह्याचं गुणोत्तर मेंटेन ठेवायला पाहिजे, ठीक आहे. हे आपण दूध समान करण्यासाठी हे जे गुणोत्तर आहे ते समान राहिलं पाहिजे, म्हणून ह्या तीनने इकडे जर गुणलं तर ह्या तीनने इकडे पण गुणा, म्हणजे दूध आणि पाण्याचं प्रमाण काय येणार आहे, दूध आणि वॉटरचं प्रमाण चारास एकच्या ऐवजी पहिलं जे होतं बारास किती आलं, तीन आलं. मग नंतर आता इथे पण सुरुवातीला जर बारा होतं दूध, तर शेवटी पण कितीही पाणी टाकलं तुम्ही तर दुधाचं प्रमाण, आता समजा माझ्याकडे शंभर लिटर आहे, त्याच्यापैकी बारा लिटर समजा की दूध आहे, त्याच्यामध्ये मी हजार लिटर दूध जरी पाणी जरी टाकलं तर त्याच्यात तो बारा लिटर दूध राहणार आहे. भले ते कॉन्सन्ट्रेशन कमी होईल पण दूध होतं तेवढंच राहणार आहे. किंवा तुम्ही सोनं घ्या, सोनं जर तुम्ही शंभर लिटर पाण्यात टाकलं तर ते तेवढंच राहणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही समुद्रात जरी फेकलं ते शंभर लिटर तरी ते समुद्राचं पाणी जरी त्या ह्याच्यामध्ये टाकलं तरी ते बाराच लि बाराच किलोच राहणार आहे. बघा, मग आता इथे बारा करण्यासाठी मला इथे चारने गुणावं लागतं, तर हे गुणोत्तर नेहमी समान राहिलं पाहिजे असं लक्षात ठेवायचं नेहमी, कारण काय आहे, हॉरिझॉन्टल गुणोत्तर महत्त्वाचं आहे. मग हे बारा समान करून घेतलं, आता किती झालं, एक गुणिला चार. म्हणजे नेक्स्ट केसमध्ये काय होत आहे, हे जे दूध होतं सेकंड केसमधलं पाणी ॲड केल्यानंतर ते किती झालं, दूध तर बाराच राहिलं पण पाणी किती झालं, तीनचं चार झालं. म्हणजे तुम्ही काय केलं, एक एकक पाणी टाकलेलं आहे. बघा, पहिले तीन एकक पाणी होतं, आता चार एकक पाणी झालेलं आहे. मग सुरुवातीला मिश्रण किती होतं, तर तुम्ही काय म्हणाल की बारा प्लस तीन म्हणजेच पंधरा एकक मिश्रण होतं. पण गणितात काय दिलं की ते पंधरा एकक नसून टोटल मिश्रण आहे पंच्याहत्तर. मग याला जर तुम्ही पाचने गुणलं तर एककाला सुद्धा पाचने गुणा. ठीक आहे, मग हे तुमचं किती लिटर पाणी टाकलं तुम्ही, तर पाच लिटर एवढं पाणी टाकलेलं आहे. ही झाली ट्रिक. ठीक आहे, तुम्हाला कन्सेप्ट माहिती नसतील म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करावं लागल्या मला. ठीक आहे, आता जाऊया आपण कन्सेप्ट मेथडने. कन्सेप्ट मेथड भरपूर जणांना येत असेल तरीसुद्धा इकडे बघून घ्या. काय दिलेलं आहे, पंच्याहत्तर लिटर मिश्रण आहे. पंच्याहत्तर लिटर मिश्रण आहे, त्याच्यातलं दूध किती आहे आणि पाणी किती आहे. दूध आणि पाणी आहे चारास एक. दूध आणि पाणी कसं आहे, चारास एक आहे. चारास एक आहे म्हणजे टोटल मिश्रण किती झालं, तर चार दूध आणि एक लिटर पाणी म्हणजे एकूण पाच लिटर आहे. पण गणितात दिले पाच लिटर नसून पंच्याहत्तर लिटर आहे. मग याला कितीने गुणणार तुम्ही, पंधराने गुणणार. याला कितीने गुणणार, पंधराने. मग दूधला पण पंधराने गुणा आणि पाण्याला पण पंधराने गुणा, म्हणजेच तुमचं सुरुवातीचं दूध होतं साठ आणि पाणी किती होतं तर पंधरा लिटर होतं. पहिले दूध किती होतं, साठ लिटर होतं आणि पाणी किती आहे, पंधरा लिटर. मग आता काय म्हटलेलं आहे, दूध ठीक आहे आणि पाणी. त्यांनी काय म्हटलं की हे जे गुणोत्तर आहे याच्यामध्ये किती पाणी टाकावे. मग आता साठ तर दूध आहे जशाला तसं आहे, आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी किती लिटर टाकावं लागेल जेणेकरून याचं गुणोत्तर किती होईल, तीनास एक होणार आहे. किती होणार आहे, तीनास एक. मग आता ह्याला सॉल्व्ह करूया. तिरकस गुणाकार केला, साठ गुणिला एक बरोबर हा पंधरा अधिक एक्स तिकडे पाठवला, पंधरा अधिक एक्स. मग यांचा गुणाकार करू, पंधरा त्रिक पंचेचाळीस अधिक तीन गुणिला एक्स, तीन एक्स बरोबर साठ. मग तीन एक्स बरोबर किती येणार आहे, हा पंचेचाळीस तिकडे पाठवला तर वजामध्ये जाईल, साठ वजा पंचेचाळीस म्हणजेच किती झाला, तीन एक्स बरोबर किती आले, पंधरा. मग एक्स बरोबर किती येणार आहे, हा तीन इथून काढला तिकडे पाठवला, हा भागाकारात गेला, पाच सॉरी तीन येईल तिकडे, किती येईल, हा तीन इकडे भागाकारामध्ये येईल, तीन पाची पंधरा, किती आलं, पाच लिटर एवढं पाणी आलेलं आहे. एक्सची किंमत एक्सची किंमत आली पाच लिटर. ठीक आहे, मग शेवटी कसंही उत्तर काढलं तरी तुमचं उत्तर एकच येणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये सहा ऐंशीपेक्षा जास्त चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता आणि तुम्ही एका महिन्यातसुद्धा माझा कोर्स संपू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.